Degloor तालुक्यातील सोमूर गावातील विकास कामाच्या नावाने भ्रष्टाचार. ताज्या हालात न्यूज लाईव्हच्या दणक्याने प्रशासन खडबडून जागे. अखेर सोमूर ग्रामपंचायतीच्या विरोधात बसलेले अमरण उपोषणाची दखल घेऊन उपोषण सोडवले. तालुक्यातील ग्रामपंचायत सोमूर ग्रामपंचायत हद्दीत राजेंद्र शंकरराव कुडले यांच्या मालकीची जागा असून त्यांनी ग्रामपंचायतच्या रोडवर अतिक्रमण करून घराचे बांधकाम करीत असल्याची तक्रार ही मागील एक वर्षापासून करण्यात आलेली होती. सदरील प्रकरणात मागील दी वीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी पंचायत समिती कार्यालयाचे विस्तार अधिकारी उमाटे यांनी जायमोक्यावर चौकशी केली, परंतु आतापर्यंत या प्रकरणात कसल्याच प्रकारची कार्यवाही संबंधितावर करण्यात आलेली नाही. पूर्वी या प्रकरणात ग्रामसेवक वरकड हे होते, त्यांच्याशी हातमिळवणी करून संबंधितास सहकार्य केले आहे याची शंका गावातील काही नागरिकाचे म्हणणे असून आताचे ग्रामसेवक खंदारे यांनी सुद्धा वरील प्रकरणात कोणतीच कार्यवाही केली नाही. तसेच सोमूर गावात उझऊ योजनेअंतर्गत गावात ज्ञानेश्वर तेजेराव पाटील यांच्या घरापासून ते जी प शाळा अशा प्रकारच्या अंदाजे पाचशे मीटर सी सी रस्ता तयार करण्यात आलेला असून तो अंदाजपत्रकाप्रमाणे करण्यात आलेला नाही. सदरचा रस्ता आताच उखडून जात आहे, याची सुद्धा चौकशी विस्तार अधिकारी उमाटे यांनी केली, परंतु आजपर्यंत संबंधिताविरुद्ध कोणतीच कार्यवाही केलेली नाही. आवक जावक ग्रामसेवक खंदारे हे गावाला कार्यरत आहेत, परंतु सदरील कार्यालय देगलूरला असून त्या कार्यालयामध्ये बसवून गावाचे काम करतात, मुख्यालयी हजर राहत नाहीत. तसेच गावात एका पार्टीशी संगनमत करून दुसऱ्या पार्टीशी भांडण लावण्याचे काम करीत आहेत. गावात दिवाबत्ती, नाली साफ सफाई करणे, तसेच गावात घरपट्टी किती जमा झाली, त्याचा खर्च कोणत्या कामावर करण्यात आलेला आहे. तसेच गावात अनेक लोकांना घरकुले मंजूर झाली आहेत, त्याची यादी ग्रामपंचायतला न लावता ज्यांना घरकुलाची गरज नाही त्यांच्या नावावर घरकुल आले असून आणि ज्यांना शेती आहे, घर आहे त्यांना पण घरकुल आल्याचे गावातील काही नागरिकांमधून बोलले जात आहे. तसेच ग्रामसेवक यांची भाषा उद्धटपणाची असून गावात सहकार्य करीत नाहीत, तरी अशा ग्रामसेवकाची ताबडतोब बदली करून वरील सर्व कामाची आपल्या स्तरावर चौकशी करून दोषी व्यक्तीवर कडक कार्यवाहीचे आदेश व्हावेत. तसेच संबंधित ग्रामसेवक खंदारे यांची ताबडतोब बदली करण्यात यावी. दी सत्तावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी करून ही आजतागायत कसल्याच प्रकारची कार्यवाही करण्यात आली नसल्यामुळे नाईलाजाने गटविकास अधिकारी, पंचायत समिती, Degloor यांच्या कार्यालयासमोर दी तेरा पूर्णांक सहा शतांश दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा पूर्णांक शून्य शतांश वाजता आमरण उपोषणाला बसण्यात आले. तरी लवकरात लवकर गटविकास अधिकाऱ्यांनी सोमूर गावातील नागरिकांना होत असलेल्या अडचणी व त्यांच्या समस्या जाणून घेऊन संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाई करावी असे सोमूर गावातील नागरिकांनी निवेदनामार्फत कळविले आहे. ताज्या हालात न्यूज प्रतिनिधी धनंजय जोशी, ताज्या हालात न्यूज ब्युरो, नांदेड.
आज Degloor येथे पंचायत समितीसमोर सोमूर येथील ग्रामस्थांनी उपोषणाला बसले आहेत. त्यांच्या गावातील विविध अडचणीबद्दल या ठिकाणी उपोषणाचा मार्ग त्यांनी अवलंबला आहे. आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत.
मी गोविंद गणपतराव ठावरे, राहणार सोमूर, तालुका Degloor, जिल्हा नांदेड. सोमूर येथील मी ज्येष्ठ नागरिक म्हणजे माजी सरपंच आहे. तरी माझ्या गावातील श्री राजेंद्र शंकरराव कुडले यांचे पडीत जागेतील बांधकाम करीत असलेले घरचे बांधकाम ते अतिक्रमण करून बांधत असल्यामुळे मी त्यांना वारंवार विनंती करून देखील माझ्या विनंतीला मान म्हणण्यापेक्षा जे खरं काय आहे ते वागण्यापेक्षा न वागल्यामुळे मला शेवटच्या उपोषणाच्या टोकापर्यंत त्यांना पोहोचवलेलं आहे. किंवा माननीय श्री कंधारे साहेब व त्यांच्या पहिले वरकट ग्रामसेवक वरकट साहेब दोन तीन नोटीस बजावूनसुद्धा त्या व्यक्तीवर कुठलीही कारवाई न झाल्यामुळे मला नाईलाजाने उपोषणाला बसावं लागलेलं आहे. तरी त्या इसमानं अवेलेबल ज्या जागेतून ज्या रस्त्याला पूर्व पश्चिम रस्ते आठ फूट रुंदीचा तो रस्ता पूर्णपणे बंद करून जी पाईपलाईन वॉटर सप्लायची पाईपलाईन गेलेली आहे ते पाईपलाईन बंद होऊन त्याच्यावर घर झाले तरी आमच्या ग्रामसेवकाला काही दिसत नाही. आजसुद्धा त्यांचं म्हणणं असं आहे की ते जर मला अतिक्रमण वाटलं तर मी काढू, अतिक्रमण वाटत नसेल तर ते होणार नाही असं त्यांचं बोलणं आहे. तर मला जोपर्यंत योग्य ते न्याय मिळणार नाही तोपर्यंत मी माझं उपोषण मी माघार घेणार नाही. कालपासून म्हणजे दिनांक तेरा पाच दोन हजार पंचवीसपासून काल सकाळी अकरा वाजल्यापासून आतापर्यंत मी उपोषणाला चालू आहे. शासनाच्या नजरेत दुसरे लोक उपोषण करतात असं माझं उपोषण वाटत असेल त्याला माझं कुठलंही काहीही म्हणणं नाही. ज्यावेळेस मी आखरी टोकाला माझ्या म्हणजे बॉडीप्रमाणे पोहोचल त्यावेळेस खरं शासनाच्या लक्षात येईल की बाबा हा अमर उपोषण खरंच केलेला होता आणि तो मरण पावलेला आहे असं लक्षात येईल. त्यावेळेस ते माझ्या नावानं मग नंतर ते अतिक्रमण हटेल असंच मला वाटतंय.
आतापर्यंत कुठलेच कोणते अधिकारी येऊन आपली विचारपूस केली नाहीत का?
माझे विचारपूस काहीही केलेली नाही साहेब. माझ्याकडे कोणीही शासकीय कर्मचारी आलेला नाही किंवा कुठलं दवाखान्याचं हे आलेलं नाही किंवा पोलीस प्रोटेक्शन आलेलं नाही. मी म्हणजे सर्वाला निवेदन देऊन ओके सविस्तरपणे व्यवस्थित उपोषणाची सुरुवात केलेली आहे, तरी मला न्याय मिळण्याचं मला काही वाटत नाही. माझ्या माझ्या एकूण पूर्णपणे तीन मागण्या आहेत. माझ्या इथं डी पी डी सीचा एक पाचशे मीटरचा अंदाजित दहा ते अकरा लाखाचा हे चालू आहे रस्ता, ते रस्ता निकृष्ट दर्जाचा झालेला होता. मी त्या रस्त्याची माननीय श्री उमाटे साहेब चौकशी केलेली आहे, त्या चौकशीचा मला काही अहवाल वगैरे मिळाला नाही. तरी इथून पुढं आणि माझी मागणी आहे क्वालिटी कंट्रोल यावं, त्याची चौकशी व्हावं. खरंच रीतसरपणे जर ते क्वालिटी कंट्रोलला जर ओके असेल तशी मला त्याची प्रत मिळावी. जर मला योग्य वाटली ठीक, नाही तर मला जर न्याय मिळत नसेल पुढील कोर्टाला मी कारवाई करू स्वतःपणे.
या ठिकाणी उपोषणकर्त्याचं असं म्हणणं आहे की यांच्या मागण्या जोपर्यंत मंजूर होणार नाहीत तोपर्यंत त्यांनी ह्या अमर उपोषण उपोषणाचा मार्ग या ठिकाणी अवलंबणार आहेत. आतापर्यंत कुठला शासकीय कर्मचारी येऊन या ठिकाणी उपोषणाला भेट दिली असल्याबद्दल त्यांनी नाराजी या ठिकाणी व्यक्त केलेली आहे. उपोषण सोडवण्यासाठी सरपंच प्रतिनिधी या, या ठिकाणी आहेत, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. या उपोषणाबद्दल म्हणजे काय
या उपोषणाबद्दल काय आता ते आम्ही त्यांनी म्हणल्याप्रमाणे त्याचे मीटिंग काढल्या मासिक सभा सतरा तारखेला. त्या मासिक सभेमध्ये ठराव पास करून म्हणजे सर्व सात मेंबरला बोलून घेऊन वगैरे ठराव पास झाल्यावर मग पुढच्या कारवाईला आम्ही सुरुवात करू म्हणून आम्ही त्यांना हां आधी म्हणजे
अतिक्रमण एवढ्या दिवसापासून काढण्यासाठी तुम्हाला विलंब का झाला?
विलंब असेच काही अ, घरगुती प्रॉब्लेम त्यांच्या म्हणजे शा त्यांच्या काही म्हणजे हे म- त्यांचे म्हणजे पर्सनल पर्सनल त्यांचे
प्रशासनाकडून या ठिकाणी दोन तीनदा नोटीस देऊन सुद्धा का ग्रामपंचायतकडून कारवाई केली नाही?
हो नाही, ते तिकडचे जे प्रतिवादी त्यांचे जे कुठले आहेत त्यांचे म्हणजे त्याच्या म्हणजे त्यांच्या घरगुती मॅटर त्यांच्या ते कोर्टात गेले बरेच दिवस काही वाद होता, त्यांच्यामुळं आम्हाला काही म्हणजे कारवाई करता आली नाही ग्रामपंचायतला.
या ठिकाणी तुम्हाला उपोषण सोडवण्यासाठी या ठिकाणी सगळे मागण्या त्यांच्या मान्य केल्यात समजा.
हो नाही नाही अतिक्रमणाचा जो विषय आहे ते आम्ही त्यांना म्हणजे आम्ही कोशिश प्रयत्न करू म्हणून त्यांना आम्ही उपलब्ध केलं.
Audio Jungle.